सातवा क्रमांकाचा मान पटकावला. सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी अनिकेत तेजस फाळके, साईराज पाटील अमृतवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला सुंदर गाडी पळवली पळाली. झरेवाडीकरांच्या सोन्याची गाडी ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी पाटळेश्वर महादेव प्रसन्न परिवार अमर फाळके सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. पाटळेश्वर प्रसन्न परिवार अमर फाळके सातारा. त्याचबरोबर या ठिकाणी देवीचा पाडा डोंबिवलीकरांचा या ठिकाणी शिवा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला समर्थ सूरज भैया काटे कोरोली सातारा आणि चित्तर कोरोली यांचा या ठिकाणी पळाला छोटा चित्तर. छोटा चित्तर आणि शिवा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये पाच नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. राजनंदिनी चौधरी वारजे आणि राहुल शेठ चौधरी वारजे यांचा निशाण. त्याचबरोबर या ठिकाणी बालमा ग्रुप कोंडवेकरांचा निशाण पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला रहिमतपूरकरांचा सिकंदर आणि त्यांचा या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता अनमलवाडीकरांच्या लकी बरोबर. ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये चार नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ ईश्वर प्रदीप चव्हाण मरडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. ईश्वरी प्रदीप चव्हाण मरडे, वीरामी शिवणकर खर्ची आणि संदीप शेठ तोडकर कुडाळ यांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला कैलासवी संजय आप्पा माने खेड सातारा आणि खुशी प्रज्योत माने खेड सातारा यांचा पळाला विमान. विमान आणि सोन्या आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न मोरदरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. आई काळूबाई प्रसन्न मोरदरीकरांचा हिंद केसरी हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला थापेगावकरांचा पब्लिकचा बेताज बादशाह तेजा. ते आजच्या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये फायनल साठी या ठिकाणी अटीतटीची दोन गाड्यांमध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी तुळजाभवानी प्रसन्न पळेराम आप्पा शेळके अक्षय शिंदे कोरेगाव त्याचबरोबर या ठिकाणी आयुष योगेश फरांदे आणेवाडी, राहुल ड्रायव्हर मर्डे आणि अमर राजवाने सायगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. तुळजाभवानी प्रसन्न बळीरामप्पा शेळके वडगाव कोरे, अक्षय शिंदे कोरेगाव यांचा उजवीला पळाला शंकर आणि डावीला पळाला सय्यद सर मधवापूर वाडीकरांचा बदा आणि त्यांचा या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. आयुष योगेश फरांदे आणेवाडी, राहुल ड्रायव्हर मर्डे आणि अमर राजमाने सायगाव यांचा चिमण्याने त्याच्याबरोबर पळाला होता नरेंद्र गोमारे, त्याचबरोबर केतन देशमुख वाईकरांचा सर्जा. ते आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले आणि सुंदर अशा मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवला. प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्री जरंडेश्वर प्रसन्न रितू रणदीप मडवी दातिवली मुंबई सातारा रोड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. जरंडेश्वर प्रसन्न रितू रणदीप मडवी दातिवली आणि विजय ड्रायव्हर सातारा रोडकरांचा उजवीला पळाला अर्जुन आणि डावीला पळाला ज्यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसाचा या ठिकाणी मालकाला गिफ्ट दिलं ते या ठिकाणी राजेंद्र गाडवे बोपर्डी आणि भरत चव्हाण कुमटेकरांचा हिंद केसरीचा मान पटकवलेला लाडू लाडू आणि अर्जुन आजच्या पळशी स्टेशन हनुमंत दादा चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या शिवशंभू केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. सर्व विजेता बैलगाडी मालकांचं, चालकांचं, रसिक प्रेक्षक आणि व्यावसायिक बंधूंचं या ठिकाणी बळीराजा प्राणी व बैलगाडी शर्यत बचाव समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.